नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार आणि विशेष म्हणजे आज श्री दत्त जयंतीसुद्धा आहे आणि त्यातल्या त्यात पौर्णिमासुद्धा आहे. आजच्या ब्लॉगमध्ये मी पौर्णिमेला काय काय सेवा केल्या, पूजा मांडणी कशी केली, त्यासोबतच आज पौर्णिमा आहे तर कुलदेवीची ओटीसुद्धा मी प्रत्येक पौर्णिमेला भरत असते. 11 पौर्णिमेला आपण कुलदेवीची ओटी भरायची असते. त्याचप्रमाणे सत्यनारायण पूजेची मांडणीसुद्धा मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि व्हिडिओला हाईप करायलासुद्धा विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आज मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार आहे. तर मार्गशीर्ष दुसरा गुरुवार असल्यामुळे आज वेगळी काहीतरी वेगळी साडी देवीला नेसवायची असं माझं चाललं होतं. तर मी ज्या साड्या शिवलेल्या आहेत तर त्याच्यापैकीच एक साडी मी आज देवी आईला घातली. तर सुंदर अशी पूजा मांडणी आजची झालेली आहे. पण आत्ता आपल्याला हा व्हिडिओ एक 15-16 मिनिटांचा किंवा 20-22 मिनिटांचा दिसतो, पण ही सगळी पूजा मांडणी करण्यामध्ये, देव स्वच्छ करण्यामध्ये, देवपूजा करण्यामध्ये जो काही वेळ जातो तो खूप जातो. त्यामुळे सोबतच व्हिडिओ काढण्यामध्ये आणि पूजा मांडणी मांडण्यामध्ये खूप खूप वेळ जातो. त्यामुळे मग व्हिडिओसुद्धा कधी कधी वेळेवरती अपलोड होत नाही. तर आज तर पौर्णिमा आहे आणि आज पण खूप उशीर झालेला होता, कारण आज देवीची ओटी भरायची होती. कुलदेवीची ओटी मी प्रत्येक महिन्याला भरत असते. त्यासोबतच आज गुरुवार असल्यामुळे आणि मार्गशीर्ष गुरुवार असल्यामुळे मार्गशीर्ष गुरुवाराची सुद्धा पूजा मांडणी जी आहे ती करायची होती आणि पौर्णिमेची म्हणजे सत्यनारायणाची सुद्धा पूजा मांडणी जी आहे तर ती करायची होती. तर आज खूप वेळ लागणार होता, त्यामुळे खूप वेळ झाला पूजा मांडणी करायला. तर सगळ्यात आधी मी जे देवघर आहे ते स्वच्छ केलं, कारण प्रत्येक पौर्णिमेला मी देवघर जे आहे ते स्वच्छ करते. कारण बघा, आपण फक्त देवपूजा करून किंवा एखादी पूजा मांडणी करून झालं असं होत नाही. काही काही अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात, जसं की आपण रांगोळी वगैरे ठेवत असू किंवा रांगोळीचे डबे असतील किंवा आपण देवपूजेचं सामान ठेवत असू, त्यामध्ये मग राळ वगैरे असेल किंवा अष्टगंध असेल, कुंकू असेल, हळद असेल, देवांचा प्रसाद असेल किंवा बांगड्या वगैरे असतील, जे आपण काही पूजेचं सामान घेत असतो तर ते सगळं सगळं आपलं सामान जे आहे ते व्यवस्थित आपण एखाद्या छोट्याशा बॉक्समध्ये किंवा मग देवघराखाली जर टेबल असेल तर टेबलमध्ये ते सामान जे आहे तर ते सगळं ठेवत असतो. पण फक्त सामान ठेवलं आणि झालं असं होत नाही. तर ते सामान जे आहे ते प्रत्येक आठवड्याला किंवा मग जसं जसं ते खराब होतं तसं तसं ते डबे वगैरे आपल्याला धुवून घ्यावे लागतात किंवा मग स्वच्छ करावे लागतात. वस्त्र जे आहे ते आपल्याला स्वच्छ करावे लागतात. तर हे सगळं सामान जे आहे ते मी प्रत्येक पौर्णिमेला स्वच्छ करून ठेवत असते, कारण बरेचसे किडे वगैरे सुद्धा होतात, झुरळ वगैरे होतात. तर त्यासाठी मी अशा प्रकारे प्रत्येक पौर्णिमेला देवघर जे आहे ते स्वच्छ करते, जेणेकरून कुठलीही धूळ माती वगैरे किंवा किडे झुरळ वगैरे देवघरामध्ये किंवा देवघराच्या आजूबाजूला सुद्धा होणार नाही. तर हे जे सगळे सामान आहे ते देवांसाठी वस्त्र वगैरे किंवा आसन वगैरे आहे, तर हे स्वामींचे वस्त्र आहे. तर हे मी असे एखाद्या झीप कॅरीबॅगमध्ये ठेवत असते, जेणेकरून ते खराब होणार नाही किंवा त्याला आपण परत परत जरी आपले हात लागले तरी ते खराब होत नाही, कारण ते कॅरीबॅगमध्ये असतात. त्यामुळे ते अगदी व्यवस्थित आणि छान असे राहतात. त्याचा जो कलर आहे तर तो अगदी मळतसुद्धा नाही आणि खराबसुद्धा होत नाही. तर अशा या कारणासाठी मी हे जे वस्त्र आहे किंवा स्वामींचे जे लोड असतील किंवा आसन असतील, टोपी वगैरे असेल, ते सगळं सगळं मी असं कॅरीबॅगमध्ये ठेवत असते, जेणेकरून ते खराब होणार नाही. त्यासोबतच जे सगळे देवघराच्या खाली कपाटामध्ये डबे वगैरे ठेवत असते, तर ते सुद्धा मी प्रत्येक महिन्याला अशा प्रकारे स्वच्छ करून पुसून परत ठेवून देत असते. आणि एखाद्या डब्याला जर तेलकट हात वगैरे लागला तर ते भरपूर चिकट होतात. सहसा मी तेलकट हात डब्यांना किंवा इतर वस्तूला लागू देत नाही, कारण मग त्यामुळे खूप चिकटपणा डब्यावरती येतो आणि डबे खूप खराब होतात आणि नंतर घासायलासुद्धा जड जातात. त्यामुळे मी प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा दिवा लावत असते, दिवा लावल्यानंतर लगेच हात धुते आणि त्यानंतर देवपूजा करायला घेते किंवा मग संध्याकाळचीसुद्धा देवपूजा दिवे वगैरे लावायचे असतील तर त्यावेळेस मी दिवा वगैरे लावूनच दिवा जो आहे तर तो तुळशीजवळ किंवा बाहेर अंगणामध्ये ठेवत असते, जेणेकरून कुठल्याही वस्तूला आपला तेलाचा हात लागत नाही किंवा खराब होत नाही. तर ही बघा, ही माझ्याकडे राळ आहे. तर राळ जी आहे ती आपण प्रत्येक शुक्रवारी किंवा गुरुवारी किंवा रोज जर जाळली तर अतिशय उत्तम. कापूर किंवा लवंग यांसोबत आपण राळ जाळली पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी निर्माण होतात आणि आपल्या घरामध्ये शुद्धता जी आहे ती वातावरणामध्ये निर्माण होते. तर अशा प्रकारे सगळं जे सामान आहे ते माझं व्यवस्थित लावून झालं होतं आणि छानपैकी सगळं सामान जे आहे ते मी व्यवस्थित ठेवलं होतं. डबे वगैरे स्वच्छ पुसून घेतले होते आणि त्यानंतर मग देवाची जी भांडी होती तर ती घासायला घेतली, कारण फक्त देवपूजा झाली आणि सगळं काही झालं असं होत नाही. देवाची जी भांडी असतात त्यांनासुद्धा जर दिव्यांना तेलाचा हात वगैरे नसेल लागत किंवा मग भांड्यांना तेलाचा हात नसेल लागत तरी आपण जे काही अष्टगंध वगैरे लावतो किंवा चंदन वगैरे हळदी कुंकू लावतो तर त्यामुळे सुद्धा आपली जी भांडी आहे किंवा देवघरातील जे काही सामान आहे तर ते सगळं थोडंफार प्रमाणात खराब होतंच. म्हणून मग त्याला आपण प्रत्येक आठवड्याला किंवा 15 दिवसाला तरी स्वच्छ करायला पाहिजे. तर मी प्रत्येक आठवड्याला आणि नाहीच जमलं तर प्रत्येक 15 दिवसाला सगळी भांडी जी आहे ती स्वच्छ करते आणि पौर्णिमेला तर करतेच. तर आज पौर्णिमा आहे त्यामुळे मग सगळी भांडी जी आहे ती मी घासायला काढली. सकाळी सगळी भांडी जी आहे ती लवकर घासायला घेतली, जेणेकरून मग देवपूजेच्या वेळेस ती स्वच्छ कोरडी होतील. कारण मग काय होतं, जेव्हा देवपूजा करायला घेतो आणि जर उतरंड असेल किंवा मग कासव ज्या प्लेटमध्ये आपण ठेवतो किंवा वाटीमध्ये ठेवत असू तर ते सामान त्या ज्या वाट्या आहे किंवा प्लेट्स आहेत तर त्या थोड्याफार प्रमाणात ओल्या जरी राहिल्या तरी देखील त्याला बुरशी लागते. आपण काय करतो मग तांदूळ वगैरे त्याच्यामध्ये भरतो, कदाचित आपल्या लक्षातही येत नाही, पण मग ते ओलावा राहिल्यामुळे तांदूळ वगैरे खराब होतात, त्यांना बुरशी लागते. त्यामुळे मग स्वच्छ कोरडे करत बसण्यापेक्षा मी सकाळी सकाळीच ही सगळी जी भांडी आहे तर ते व्यवस्थित धुवून घेते आणि छान असे सकाळी सकाळी ऊन तर नाही पडत, पण मग थोडंफार हलक्याशा हवेमध्ये ते व्यवस्थित वाळून जातात, जेणेकरून त्याच्यामध्ये ओलसरपणा नाही राहत आणि ते त्याच्यामध्ये जे धान्य वगैरे आपण टाकत असू तर ते खराबसुद्धा नाही होत. उतरंड पण त्याचप्रमाणे आहे बघा, कारण उतरंड जशी खालची साईज मोठी असते त्याप्रमाणे ती अगदी छोटी छोटी असते. त्याचं सगळ्यात वरचं जे भांडं आहे ते अगदी छोटंसं असतं, त्यामुळे मग ते घासायला खूप जड जातं किंवा वाळतसुद्धा लवकर नाही. त्यामुळे मग मी सगळी भांडी जी आहे तर ती अशी सकाळी सकाळी घासून घेते, जेणेकरून एकदम आरामात 1 ते 1.5 तासात ते व्यवस्थित वाळून जातात. तर हे जे स्वामींसाठी मी पितळेचं जो पितळेचा तांब्या आहे तर तो भरपूर दिवसांचा आहे. जवळपास या तांब्याला 10 ते 11 वर्ष झालेली आहेत. तर खूप वर्षाचा हा तांब्या आहे, तर मला हा बदलवायचा आहे. तर मी आता तांब्याचा किंवा मग इतर कुठल्या धातूचा तांब्या जो आहे तो घेणार आहे. आता सध्या तरी हाच तांब्या मी वापरणार आहे. छानपैकी सगळी भांडी जी आहे ती मी घासायला घेतली. तर ही जी तांब्या पितळेची देवांची भांडी आहे ना ती मी लिंबू आणि मीठ जे आहे तर ते एका डब्यामध्ये ठेवत असते आणि त्याने ही भांडी जी आहे ती घासत असते. तुम्हाला इथं दिसत असेल एका पांढऱ्या डब्यामध्ये मी सगळे लिंब जे आहेत, समजा आपण एखाद्या वेळेस एखादं लिंबू चिरून ठेवतो आणि त्यानंतर ते वाळून जातं, मग ते काही उपयोगात येत नाही म्हणून आपण बऱ्याच वेळा ते फेकूनसुद्धा देतो. पण तसं न करता आपण जर छोटे छोटे लिंबाचे तुकडे किंवा मग उरलेलं मीठ अशा प्रकारे एकत्रित काढून ठेवलं तर ते व्यवस्थित मुरतं. जसं आपलं लिंबाचं लोणचं तयार होतं अगदी त्याचप्रमाणे मीठ किंवा जे लिंबू आहे ते आपण व्यवस्थितरित्या त्याचा उपयोग करू शकतो, ते टाकून न देता. तर अशा प्रकारे मी एका डब्यामध्ये हे लिंबू आणि मीठ जे आहे ते भरून ठेवत असते आणि ते मस्त आरामात जसजसं त्याच्यामध्ये मी लिंबाच्या फोडी टाकत जाते तसतसं ते छानपैकी मुरत जातं आणि त्यानंतर लिंब जे आहे ते त्या लिंबाच्या फोडी ज्या आहेत त्या छानपैकी नरम पडतात आणि भांडे जे आहे ते व्यवस्थित घासल्या जातात आणि एकदम स्वच्छ आणि सुंदर अशी भांडी निघतात. आता बरेच जण लिक्विडनी किंवा मग जी पितांबरी पावडर येते किंवा इतर कुठली पावडर येत असेल त्या पावडरनी भांडी जी आहे ती स्वच्छ करतात. पण मी हे जी तांब्या पितळेची भांडी आहे ना ती लिंबू आणि मिठाने स्वच्छ करते, कारण काय होतं लिंबूसुद्धा आपलं वाया जात नाही आणि भांडीसुद्धा आपली स्वच्छ निघतात. अगदी कुठलंही केमिकल वगैरे न वापरता आपली भांडी जी आहे ती छानपैकी निघतात. कारण काय होतं बऱ्याच वेळा आपले जेवणाचीसुद्धा ताटं वगैरे छोटे छोटे प्लेट्स वगैरे त्याच्यामध्ये असतात, तर लिक्विड वगैरे न वापरता मग मी अशा प्रकारे लिंबू आणि मिठाचा वापर करून भांडी जी आहे ती स्वच्छ करून घेते. तर बघा सकाळी सकाळी मस्तपैकी सगळी भांडी जी आहे ती माझी व्यवस्थित घासून झाली होती. त्यानंतर गॅस ओटासुद्धा स्वच्छ करून मी घेतला होता, कारण मुलांचे टिफिन वगैरे सुद्धा झालेले होते, त्यामुळे मग गॅस ओटा जो आहे तो व्यवस्थित आवरून घेतला. आणि त्यानंतर मग छान असं ऊन कोवळं पडलेलं होतं, तर कोवळ्या उन्हामध्ये मी हे जे भांडी आहे तर ती एका जाळीच्या टोपल्यामध्ये ठेवली आणि व्यवस्थित ती वाळायला ठेवून दिली. त्यानंतर मग मी उंबरठा पूजन करायला घेतलं, कारण दिवसाची सुरुवात ही आपण उंबरठा पूजनाने करत असतो. आता बऱ्याच महिला उंबरठा पूजन जे आहे ते सकाळी सकाळी करत असतील, तर छान असं उंबरठा पूजन मी करायला घेतलं. आता आज तर पौर्णिमा होती, तर मग पौर्णिमेला, अमावस्येला किंवा शुक्रवारी गुरुवारी मी उंबरठा लेपन जे आहे ते सकाळी सकाळी हळदीने छानपैकी करून घेत असते. आणि आज तर पौर्णिमा आहे आणि गुरुवारसुद्धा आहे, त्यातल्या त्यात मार्गशीर्ष गुरुवार, तर आज मस्तपैकी हळदीचं लेपन जे आहे ते उंबरठ्यावरती मी करून घेतलं. तर हळदीमध्ये मी थोडं गोमूत्र किंवा मग गुलाबजल टाकत असते आणि दोन्हीही जर आपण घेतले तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तर छान असं हळदीचं लेपन केलं आणि लेपन वाळेपर्यंत मग बाजूला छोटंसं ग्रेनाईटचं एक प्लेट आहे मोठी, तर त्याच्यावरती मी रांगोळी काढत असते. तर छानपैकी त्याच्यावरती रांगोळी काढली. आता हे जे व्हाईट खाली फरशी वगैरे आहे तर मला त्याच्यावरतीच रांगोळी काढायला आवडतं, पण काय होतं बाजूलाच जिना वगैरे सुद्धा आहे, तर येणारे जाणारे खूप असतात, त्यामुळे मग रांगोळीला पाय लागतो, म्हणून मग मी ही ग्रेनाईटच बाहेर ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती मग मी रांगोळी जी आहे ती काढत असते. पण खाली फरशीवरती रांगोळी काढायची माझी फार हौस आहे, म्हणून मग मी बाजूला छोटीशी का होईना रांगोळी तिथे काढत असते. तर आज मग अष्टदल रांगोळी जी आहे ती मी काढून घेतली आणि तिथे छान असं पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या मी ठेवून घेतला आणि त्या तांब्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा आणि एक फूल मी टाकून घेतलं आणि त्यानंतर त्याचीसुद्धा पूजा करून घेतली. त्यासोबतच बाजूला जी रांगोळी काढून घेतलेली होती त्याच्यामध्ये छानपैकी सगळे कलर वगैरे भरून घेतले. त्यानंतर उंबरठ्यावरचं हळदीचं लेपनसुद्धा वाळलेलं होतं आणि हळदीचं लेपन वाळून झाल्यानंतर त्याच्यावरती सुद्धा छानपैकी रांगोळी मी काढून घेतली. छानपैकी लक्ष्मीची पावले काढली, गोपद्म काढले, कमळ, शंख आणि सुंदर असं स्वास्तिक मी काढून घेतलं आणि छानपैकी मस्त अशी रांगोळी माझी तयार झालेली होती. तर सकाळी सकाळी अशी रांगोळी काढल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. तर रांगोळी काढून झाली होती. त्यानंतर मग गॅलरीमध्ये जे मी तुम्हाला नेहमीच तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल ते म्हणजे तुळशी वृंदावन. तर तुळशी वृंदावनाची मस्तपैकी पूजा मी केली. आता रांगोळी काढायचं मला टेन्शन नाही, कारण जी ग्रेनाईटची छोटी प्लेट आहे तर त्याच्यावरती मी रांगोळी एकदाच ॲक्रेलिक कलरने जी आहे तर ती काढून घेतलेली आहे. त्यामुळे मग रोज रोज रांगोळी काढावी लागत नाही. तर छान असं तुळशीची पूजा माझी करून झाली होती. तुळशीला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण केल्या आणि एक फूलसुद्धा अर्पण केलं. त्यासोबतच तुळशीमध्ये शालिग्रामसुद्धा आहे, त्यांचीसुद्धा पूजा केली. आणि त्याच्या अगदी बाजूला मी एक छोटंसं गार्डन तयार केलेलं आहे एका छोट्या टबमध्ये. तिथे मग मी स्वयंभू नर्मदेश्वर शिवलिंग जे आहे ती ठेवून घेतलेलं आहे आणि त्याचीसुद्धा छानपैकी पूजा मी रोज करत असते. आणि असं छोटंसं गार्डन मला खूप दिवसांपासून तयार करायचं होतं आणि आता हे सुद्धा बऱ्यापैकी थोडंफार खराब झालेलं आहे, त्यामुळे याचीसुद्धा स्वच्छता करायची आहे. तर सुंदर असं माझं सकाळचं तुळशीचं पूजन झालेलं होतं. तुळशीजवळ छानपैकी एक दिवा मी लावून घेतला होता आणि मस्त असं प्रसन्न वातावरण सकाळी सकाळी होतं आणि कोवळं ऊनसुद्धा पडलेलं होतं. बाजूलाच शेत वगैरे आहे तर त्यामुळे खूप जास्त थंडी पडते. तर म्हणून मग पटापट मी बाहेरचं जे काही तुळशीपूजन आहे तर ते लवकर करून घेतलं आणि घरामध्ये आले. आणि घरामध्ये आल्यानंतर मग देवपूजा करायला घेतली, कारण मग सकाळी सकाळी उंबरठा लेपन किंवा मग तुळशीचं पूजन झाल्यानंतर लगेच देवपूजा करायला घेते. म्हणजे मग कसं होतं, बाकीची कामंसुद्धा आवरायला घेत असते. कारण देवपूजा जी आहे ती सकाळी सकाळी केल्यानंतर खूप छान वाटतं आणि वातावरणसुद्धा खूप छान असतं. तर सगळी पूजा जी आहे ती करायची होती. आता आज पौर्णिमा होती म्हणून मग मंगल कलश स्थापन करायचा होता, तर मंगल कलश स्थापन करायला घेतला. छान असा तांब्याचा कलश मी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मग शुद्ध जल टाकून घेतलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा आणि एक सुपारी, त्यासोबतच 1 रुपयाचे एक नाणेसुद्धा मी टाकत असते. तर छान असं कलश जो आहे तो माझा स्थापन करून झालेला होता. त्यानंतर मग ह्या महिन्यामध्ये मी काय केलं, देवघर जे आहे ते थोडं बाजूला केलं, कारण मला देवीचा जो फोटो आहे तर तो देवघराच्या बाजूला ठेवायचा होता. कारण काय होतं, वरती देवघराच्या वरती ठेवला तर तो दिसत नाही किंवा मग देवघराच्या वरती कुठलीच वस्तू किंवा कुठली फ्रेम वगैरे ठेवायला नको असं म्हटलं जातं. म्हणून मग मी बाजूला थोडी जागा केली आणि देवघर जे आहे ते थोडं बाजूला केलं आणि तिथे मग त्यानंतर मग तिथे देवी आईचा जो फोटो होता तो मी ठेवून घेतला, कारण आज ओटी भरायची होती. तर फोटोचीसुद्धा पूजा केली आणि त्यानंतर देवपूजा करायला घेतली. तर सगळ्यात आधी स्वामी समर्थांचा जो फोटो आहे, लक्ष्मीनारायणांचा फोटो आहे तो मी ठेवून घेतला आणि त्यासोबतच गणपती बाप्पा, सगळी यंत्र जी आहेत ती मी ठेवून घेतली, कारण यंत्र ही देवांची आसन असतात. जिथे जिथे देवांचे आसन असतात तिथे तिथे देव येतात. तर त्यामुळे प्रत्येक आसन जे आहे ते आपण देवांच्या आधी ठेवून घ्यायचं असतं. तर म्हणून मग रुद्रयंत्र, श्रीयंत्र, कुबेर यंत्र हे मी आधी ठेवत असते आणि त्यानंतर देवांची स्थापना देवघरामध्ये करत असते. तर सगळ्या देवांना छानपैकी सर्वात आधी शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने मी स्नान घालून घेतलं. आणि जवळपास मला पूजा करायला अर्धा ते पाऊण तास लागला, कारण व्यवस्थित पूजा मांडणी झाली पाहिजे, व्यवस्थित सगळ्या देवांना पंचामृताने शुद्ध जलाने स्नान घालून झाले पाहिजे, तर त्यासाठी खूप वेळ लागतो. म्हणून मग सकाळी सकाळी देवपूजा जी आहे ती मी करत असते, कारण मग आरामात देवपूजा जी आहे ती होते, काही घाई गडबड अशी होत नाही. त्यामुळे मग व्यवस्थित अशी माझी देवपूजा जी आहे ती करून झाली होती. आणि आज तुम्हाला एक सांगायचं ते म्हणजे स्वामींसाठी मी एक छोटंसं आसन घरीच तयार केलं होतं. तर बघा, बाहेरसुद्धा आपण भरपूर असे आसन घेतो. स्वतःच्या हाताने आपण जेव्हा एखादी वस्तू स्वामींसाठी किंवा देवांसाठी तयार करतो तर त्याचा आनंद काही वेगळाच असतो. तसं माझंसुद्धा झालेलं आहे. तर मी छान असं जे आसन स्वामींसाठी तयार केलं होतं त्याच्यावरती मी स्वामींना विराजमान केलं, तर ते तर आता तुम्हाला फोटोमध्ये दिसतच असेल. त्यानंतर मग सुंदर अशी देवपूजा करून झाली होती आणि देवपूजा केल्यानंतर मग मार्गशीर्ष गुरुवाराची पूजा मांडणी करायला घेतली. तर एक चौरंग मी घेतला आणि चौरंगावरती मग पिवळं वस्त्र मी अंथरून घेतलं. आणि पिवळं वस्त्र मी आज याकरता घेतलं कारण मग साडी जर आपण लाईट कलरची घालत असू तर मग आसन जर नीटच असेल तर त्यामुळे मग पूजा जी आहे ती आपली व्यवस्थित दिसत नाही किंवा ते कॉम्बिनेशन मग सारखं वाटतं. तर त्यामुळे मग मी देवीची जी साडी होती ती हिरव्या कलरची घेतलेली होती, म्हणून मग आसन जे आहे ते मी पिवळं घेतलं आणि सुंदर अशी पूजा मांडणी जी आहे ती माझी चालू होती. आता सगळी पूजा मांडणी झाल्यानंतर तुम्ही मला सांगा की मी पूजा मांडणी कशी केली आणि पूजेमध्ये आणखी काही करायचं असेल तर ते सुद्धा मला सांगा, म्हणजे या नाही तर पुढच्या गुरुवारी मला ते करता येईल. तर एक एक करून देवीचा मुखवटा किंवा नारळ वगैरे हे जे आहे तर हे मी सजवत होते, कारण बघायला खूप वेळ जातो. जवळपास अर्धा पाऊण तास माझा देवी आईचा मुखवटा लावण्यामध्ये गेला, कारण आपल्याला वाटतं की हे 5 ते 10 मिनिटाचं शूट आहे, पण ते असं होत नाही, त्यामागे खूप मेहनत लागते, खूप वेळ जातो. कारण बघा सगळी पूजा मांडणी जर आपल्याला मनासारखी हवी असेल तर आपल्याला त्याला खूप वेळ द्यायला लागतो. तर छान असं देवी आईचा मी मुखवटा सजवलेला आहे, तर तो आता तुम्हाला पुढे दिसणारच आहे. पण त्याआधी बघा मी छान अशी उतरंडीची पूजा करून घेतली, उतरंड देवघरामध्ये स्थापन करून घेतली आणि त्यानंतर मग पौर्णिमेची जी सत्यनारायणाची पूजा मांडणी मी करत असते ती मी करायला घेतली. तर पूजा मांडणी जी आहे ती आपण संध्याकाळीच प्रदोष काळात केली पाहिजे असं नाही. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण पोथी जी आहे ती प्रदोष काळात वाचायची असते, तर सुद्धा आपण प्रदोष काळातच करावी का, तर असं नाही. आपण पूजा मांडणी जी आहे ती सकाळीसुद्धा करू शकतो किंवा देवपूजा झाल्यानंतर लगेचसुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही पूजा मांडणी जी आहे ती सकाळी कधीही करू शकता आणि त्यानंतर पोथी मात्र आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळातच वाचायची असते. तर बघा सुंदर अशी माझी देवपूजा जी आहे ती झालेली होती. त्यानंतर मार्गशीर्ष गुरुवाराची पूजा मांडणी झाली होती आणि सोबतच जे सत्यनारायणाची पूजा मांडणी आहे तीसुद्धा झालेली होती. तर ह्या सगळ्यामध्ये खूप वेळ गेला. आता संध्याकाळीसुद्धा सत्यनारायणाची जी पोथी आहे तर ती वाचायची आहे आणि सोबतच आज श्री दत्त जयंती आहे, तर स्वामींच्या केंद्रातसुद्धा मला जायचं आहे. सकाळीसुद्धा माझी जायची इच्छा होती, पण सकाळी पूजेमुळं मला शक्य झालं नाही, कारण पूजा मांडणी करण्यामध्येच खूप वेळ गेला, त्यामुळे काही जाता आलं नाही. पण संध्याकाळी मात्र मी केंद्रामध्ये जाणार आहे. तर सुंदर अशी बघा पूजा मांडणी जी आहे ती माझी झालेली होती. आणि यासोबतच मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं बघा, जे कमळाचा बेस आहे तर तो मी घरी तयार केला होता. म्हणजे जो बेस आहे तो मी मागवला होता आणि त्यानंतर त्याला कलर वगैरे जो आहे तर तो मी घरी केला होता. तर सुंदर असं कमळ आसन जे आहे ते आपलं तयार झालं होतं. पण आज काय झालं, सकाळी सकाळी देवपूजा जेव्हा झाली त्यानंतर मग त्याच्यामध्ये बराच वेळ गेला. परत जे देवघरामध्ये आपण तांदूळ वगैरे ठेवत असतो, जे काही आपण तांदूळ देवघरासाठी वापरत असतो तर ते सगळे काढून परत दुसरे बदलवायचे असतात. तर त्यामध्ये खूप वेळ गेला. परत सत्यनारायणाची पूजा मांडणी होती आणि बाकीची पण कामं घरातली असतात. त्यामुळे मग आज कमळा देवी आईला विराजमान करणं आज मला शक्य झालं नाही. पण पुढच्या गुरुवारी म्हणजे तिसऱ्या गुरुवारी मी नक्कीच जो कमळाचा बेस आहे त्यामध्ये ही नक्कीच ठेवणार आहे.
देवी आईची मूर्ती
तर बघा, सुंदर अशी पूजा मांडणी जी आहे ती झालेली होती. तर तुम्हाला आजची ही पूजा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. आणि व्हिडिओला हाईप करायलासुद्धा विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.